पंचणमध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून दहा उमेदवार आम्ही उभे केलेले आहे खरं म्हटलं तर, तर पक्षातून अनेक नेते पक्ष सुरू केल्यानंतर पवार साहेबावर प्रेम करणारा असलेला फुटन तालुका या असलेल्या फोटन तालुक्यामध्ये ता राज्याचा अध्यक्ष झाल्यानंतर पक्षाच्या सूचनेप्रमाणे उमेदवार उभे करा अशा प्रकारच्या घटना आल्यानंतर आपण उमेदवार उभे केलेले आहेत माझ्या माहितीप्रमाणे सात आणि अपक्ष काही आणि शिवसेनेचे तीन अशी उमेदवारी आपण महाविकास आघाडीने निवडणूक केले आज सुरुवात केली प्रचाराची शून्यातून सुरुवात करतो आहे जनतेला आम्ही आव्हान करतोय की एक आता फार मातब्बरांची लढाई मला शिवता विसरून गेलो आहे फार मात्र गेल्या अनेक वर्षापासून एकमेकांच्या अर्ज करत आहेत एकदा सामान्य लोकांना संधी द्यावी एवढीच आव्हान करणार आहे आणि मला वाटतं की लोकांनी मनात आणलं तर काही होतं म्हणून पट्टणच्या माझी अपेक्षा एवढीच आहे की साध्या घरातली साधी माणसं साधी गरीब लोकं उभे राहिलेली आहेत व्यक्तिमत्कार करून आपण त्या ठिकाणी निर्णय द्यावा असे माझं आव्हान आहे म्हणून उत्तारी आणि त्यानंतर आमचं असलेलं मशाल आणि अपक्षांना काही चिन्ह तर देतील सव्वीस तारखेला ते पण देतात का नाही शंका आहे पण येतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि मला वाटतं त्यांना निवडून घ्यावं अशा प्रकारचं हो आव्हान साहेबांची सभा वगैरे वरिष्ठांची सभा वगैरे काय शकते वरिष्ठांची सभा कशाला माझ्या आज सभा झाली आणि परत येणार ना शेवटी आम्ही लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे सभेने आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा आमचे नवीन चेहरे असलेल्या लोकांना संधी द्या एवढी विनंती आपण करणार पंच एकोणीसशे पंच्याण्णवला पवार साहेबांच्या सभेने पण त्यांच्या राजकारण बदल नव्हतं पवारसाहेब कुठला एकदा <laughs> येणार नाही आता शिलेदार आलासाहेबांनी शिलेदार आलेला आहे परत राजकारण बदलण्याचा मी प्रयत्न करेन की पवारसाहेब प्रेम करणारा हा पट्टण आजचा आहे पट्टणाचा असलेल्या लोकांचा आशीर्वाद त्यांनी आता स्वामी समर्थांचा आशीर्वाद घेतलेला आहे आणि मला वाटतं की आज सगळ्यांचा आशीर्वाद मिळेल मला वाटतं पवारसाहेब निवडून आलेल्या उमेदवारांचा सत्कार करायला विचित्र एक दहशतीचं वातावरण असं सांगितलं जात आहे तुमचे तुमच्या उमेदवारांना तुम्ही कसं बळ देणार नाही माझं म्हणणं एवढंच आहे की उमेदवार आमचे माघार घेऊ शकले नाही तर त्यांचा थांबपणा दिसतो त्या दिवशी अजून एक वेगळा सांगतो आमचा एका कार्यकर्ता आईवड येतो मला की कोणाला काय दर्जा मारा त्याला कॉन्फिडन्स आहे मी त्याच्याबरोबर आहे दर्शच नसते माणसं घाबरतात उपात दक्षल मला वाटतं की लोक आता फ्री झाली पाहिजे लोकांनी मोकळेपणाने हा बदल केला पाहिजे अशा प्रकारची माझी हितच नाही आहे दहशत आजच्या सगळ्या राज्यात आहे देशात आहे धर्माच्या नावाखाली एवढं विभाजन करून टाकलेलं आहे आणि सत्तेच्या मस्तीमध्ये ही लोक सामान्य लोकांना विसरलेले म्हणजे दहशत ही सत्तेच्या असलेल्या अधिकाराचा उपयोग करून प्रशासनाकडून केली जाते त्यामुळे त्या दहशतीला आम्ही घाबरणार नाही नाही दहशत होऊन देणार नाही एवढी काळजी साहेब नगराध्यक्ष पदाच्या बाबतीत काय अंडरस्टँडिंग झाले का आम्हाला नाही या आज फार आले चॉली समर्थांच्या समोर असून काही या त्यांनी फक्त उमेदवारांना प्रचार करायला आलेला आहे त्यामध्ये कुठल्याही प्रकारची चर्चा कुठल्याही प्रकारचं अंडरस्टँडिंग झालेलं आहे फक्त माझ्या उमेदवारांचा पहिला अस्तित्व मोठ्या प्रमाणे उभं करणं त्यांचा आत्मविश्वास उभा करणं त्यांची असलेली ताकद उभी करणं आणि त्याच्यावर पुढे रणनीती काय करायची त्यामुळे काय साहेब दुसरं असं महाविकास आघाडीमध्ये आपण आहात एक राष्ट्रीय काँग्रेसचे पदाधिकारी शिवसेनेच्या गटातून उभा राहिले त्याबद्दल काय सांगाल नाही खरं म्हटलं तर महाविकास आघाडीच्या बरोबर एकत्र यावं म्हणून महाराष्ट्रामध्ये आम्ही एक समन्वय समिती केली होती आम्ही स्वतः तिथं बसत होतो मी होता हर्षवर्धन संभाव होते आणि ताई होत्या त्यानंतर अनिल देसाई आम्ही परत होते एक दोन बैठका झाल्या त्यामध्ये एकत्र एक यायचं असं आम्ही ठरवलं होतं जिथं अशा प्रकारचा निर्णय होईल आपण मार्ग काढायचा व आता काय झालं आहे भाजप शिवसेनेचीच युती होत नाही म्हटल्यानंतर त्यांनी दुसरी परत हे करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि काँग्रेसनी पहिले आमच्याशी चर्चा केली असली मी समजू शकलो असतो पण त्यांनाही आमच्याशी चर्चा केली नाही तर आम्ही बाकीचे आम्ही एकत्र हो। आहोत आणि मला वाटतं की बऱ्याच ठिकाणी हा प्रकार झालेला आहे की तिथं त्यांनी आता मी काल जामखेडला होतो जामखेडलासुद्धा त्यांनी उमेदवार केला आहे मी असं म्हणत नाही पण आम्ही लढतो कोणाच्या विरोधात आम्ही लढतो आमच्या मताची विभाजणी न होता विरोधकांशी लढल्या पाहिजे आम्ही आम्हीच जर विरोधकांना सामील झालो तर आपण परत सत्तेवर कसे येऊ सत्ता लोक आपल्याकडे द्यायला लागले तर कसे येऊ हा प्रश्न चिन्ह निर्माण होतो सुद्धा तसंच झाला मताची विभाजणी होण्यासाठी एक उमेदवार काँग्रेसने उभा हो केला अशा अनेक ठिकाणी प्रकार झालेले आहेत मला वाटतं की शेवटी ज्याला त्याला पक्षाचा लोकशाहीतून अधिकार आहे आम्ही महाविकास आघाडी टिकवण्याचा प्रयत्न केलेला आहे काही लोक स्वतंत्र वागत असतील तर जनतेने निर्णय घ्यावा की जे प्रामाणिक राहिले त्यांच्यावर राहावं हो। दुसरं असं एक लढवया सिलेदार तुमच्या गटात सामील भाई शेख सामाजिक कार्यकर्ते म्हणून ते संपूर्ण सातारा जिल्ह्यात परिचित आहात यापुढे त्यांच्याबरोबर किंवा त्यांच्या पाठीवरती आपला हात राहील का अशा या सर्व प्रचारातून पक्ष बांधणीतून नवीन कार्यकर्ते नवीन कार्यकर्त्यांची ओळख होते अशीच कार्यकर्त्यांची मला गरज आहे भविष्यामध्ये या कार्यकर्त्याला ताकद देण्याची जबाबदारी माझ्यासाठी थँक्यू